मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया तणाव प्रतिबंधन आणि आनंदी वृत्ती. तणाव प्रतिबंधन करण्यासाठी आनंदी वृत्ती किती महत्त्वाची आहे आणि ती स्ट्रेस रिलीफ करण्यासाठी किती महत्त्वाची असून ती आपल्याला कशा पद्धतीने आपला स्ट्रेस रिलीफ करते, किती महत्त्वाची आहे आनंदी वृत्ती. आपण जो ताणाचा प्रकारामधला एक ताण बघितला होता की अनुकूल ताण किंवा थोडासा ताण, तर याच्यामध्ये जीवनातले आव्हान जेव्हा स्वीकारण्याला आपल्याला तो प्रेरित करत असतो, अशावेळी आपल्या धमन्यांमधील आर्टरीजमधील रक्तामध्ये ॲड्रेनालिन, नॉन ॲड्रेनालिन आणि ग्लुकोज हे वाहू लागते आणि आपल्याला त्यातनं ऊर्जा प्राप्त होते आणि मग आपण आपल्या ध्येयाकडे आकर्षित होतो. आपल्याला सकारात्मक, रचनात्मक आपल्याकडनं ती कार्य होतात आणि आपल्यामध्ये आव्हाने पेलण्याची क्षमता निर्माण होत असते. तेव्हा मग हा ताण आपल्याला म्हणजे चांगला आहे आपल्यासाठी. पण जेव्हा आपल्यामध्ये नकारात्मक ताण निर्माण होतो आणि तेव्हा मात्र आपल्या ब्लडमध्ये विषारी रसायने निर्माण होत असतात आणि ती आपल्या रक्तामध्ये साठतात आणि सुरुवातीला चिडचिड, काळजी, वेदना वगैरे असे असतात, पण त्याच्यामधून पुढे ह्या मानसिक छोट्या छोट्या लक्षणांमधून शारीरिक मोठ्या मोठ्या आजारामध्ये, मानसिक मोठ्या मोठ्या आजारामध्ये परिणती होते. आणि आव्हाने पुढचेही आपल्याला ही ओळखता आली पाहिजे, कारण ही भविष्यातलं धोके बनू शकतात पुढच्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी. आणि पुन्हा असं कधी कधी वाटायला लागते की ही माझी समस्या कधीच सुटणार नाही, इतकं त्याचं विक्राळ रूप होतं आणि कधी कधी व्यक्ती सुसाईडपर्यंत जातो, आत्महत्या करतात. तेव्हा वेळीच या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. आपण मागच्या बऱ्या व्हिडिओजमध्ये बघितलं की ताणाची लक्षणे, ताणाची कारणे, अनेक कारणे आपल्याला म्हणजे कारणांमुळे आपल्याला ताण निर्माण होतो. सध्या तर छोट्या छोट्या मुलांनासुद्धा परीक्षेचा ताण आहे, अभ्यासाचा आहे, होमवर्कचं टेन्शन आहे. अगदी छोट्या मुलांनासुद्धा स्ट्रेस जो शब्द माहिती नव्हता, सहज ते बोलून जातं मला स्ट्रेस आला आहे, टेन्शन आलं आहे वगैरे. बऱ्याच जणांना वेळेचं व्यवस्थापन आहे, गर्दी, आवाज किंवा नव्या देशात नव्या ठिकाणी राहण्याचं टेन्शन असेल किंवा खाजगी नातेसंबंधातलं टेन्शन सध्याचा फार कळीचा मुद्दा झालेला आहे आणि किंवा आर्थिक टेन्शन वगैरे. तर यावर मात्र आपल्याला सामना करता आला पाहिजे आणि याच्याकडे आपण समस्या म्हणून बघून याच्यावर मार्ग काढला पाहिजे. ॲक्च्युली समस्याकडे आपण तटस्थपणे बघायला शिकायला हवं.
आणि त्या समस्येची छोट्या छोट्या विभागामध्ये आपण विभागणी करायला हवी. मग याबाबत कधीही आपण कोणाशी स्पष्ट बोलावे, समाधान शोधावे, मोकळे व्हावे. मनामध्ये ती स्ट्रेस नको ठेवायला. कोणत्या ना कोणत्या पद्धतीने तो स्ट्रेस आपल्याला रिलीफ करता यायला पाहिजे. मग ज्या ज्या पद्धतीचे प्रकाराचे आपण स्ट्रेस बघितले त्या पद्धतीने त्याचे व्यवस्थापन करता आलं पाहिजे. टाईमचं जर असेल तर टाईम मॅनेजमेंट करायला आलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी सरळ नाही म्हणायला शिका. विशेषतः म्हणजे नाती जपत असताना याचं नात्यान संबंधांमध्ये फार आपल्याला जपून आणि काळजीपूर्वक निर्णय घ्यायला हवेत. अपयशाची जर आपल्याला भीती वाटत असेल तर त्याच्यासाठी आपण त्याच्यापासून दूर न पळता त्याला सामना करायला शिकता आलं पाहिजे. कोणाशी वाद झाला आहे किंवा कोणाबद्दल गैरसमज निर्माण झाला आहे त्याला आपण टाळतो, मात्र तसं न करता त्या व्यक्तीशी प्रत्यक्ष समोर बोलणं हे कधीही उत्तम. आणि किंवा मित्रांशी, फ्रेंडशी किंवा कोणाशी सरळ शेअर करणे, फार काही नाही झालं तर लिहून काढणे, अशा पद्धतीने कुठल्या ना कुठल्या माध्यमातनं ती एक्सप्रेस करणं फार गरजेचं आहे. काही विरंगुळे शोधायला हवे ताण किंवा स्ट्रेससाठी, व्यवस्थापनासाठी. खेळ, कुठला तरी एखादा खेळ, स्पोर्ट्स खूप उत्तम आहे. किंवा शारीरिक व्यायाम, जो व्यायाम करतो आपण, आपण बघितलेले आहे की आपल्या ब्रेनमध्ये व्यायामामुळे हॅप्पी हार्मोन्स सिक्रेट होतात आणि जे सॅड करणारे हार्मोन्स असतात त्याची पातळी कमी होते. आणि एंडोक्राईन नावाचे जे हार्मोन असते त्यामुळे व्यायामामुळे एंडोमॉर्फिन नावाचे हार्मोन आपल्या शरीरात स्त्रवते आणि त्यामुळे मग आपल्याला हलकं वाटतं. आणखीन असेच बरेचसे हॅप्पी हार्मोन सिक्रेट होतात आणि आपला स्ट्रेस कमी करायला मदत होते. तसेच चालणे, पोहणे, व्यायाम करणे, जिम, खेळणे किंवा सोशल मीडियावर काही वेळ घालवणे, सोशल प्रोग्रामला जाणे, सोशल लोकांमध्ये मिक्सअप होणे, लोकांशी बोलणे, लोकांमध्ये जाणे, हे पण खूप उत्तम तणाव व्यवस्थापनातलं एक प्रकार आहे. किंवा आपली एखादा छंद जोपासणे, नवीन काहीतरी शिकत राहणे, स्वतःला नेहमी कशात ना कशात व्यस्त करणे, हा तणावाचा उत्तम मार्ग आहे. स्वतःला व्यक्त करायला शिका, त्याबाबत बोला, लिहा, हवं तर ओरडा, तक्रार करा, भांडा, पण एक्सप्रेस व्हा.
ताणाचा सामना करण्याची पहिली पायरी म्हणजे तुम्ही आपल्याला समस्या आहे हे मान्य करा आणि इतराला त्याची जाणीव करून देणे हे पण गरजेचं आहे. कधीकधी रडण्याने किंवा हलकीशी आदळआपट केल्याने आपल्यातील भावनात्मक ताण व्यक्त होतो आणि चिंता हळूहळू कमी होते. मात्र घोर चिंतेला कसं सामोरं जायचं? जेव्हा चिंता हाताबाहेर जाते तेव्हा ती समस्या बनते. विचारांचा गोंधळ होतो आणि ताणाची लक्षणे अधिक अधिक दिसत जातात, वेदना होतात. तेव्हा मग डीप ब्रिदिंग करा. आपण श्वसनाचा व्यायाम करायचा. एक हात आपल्या छातीशी ठेवा, दुसरा हात पोटावर ठेवा आणि नाकाने श्वास आत घेता त्यावेळी पोटात हवा गेल्याने ती फुगते आणि याचा अर्थ तुम्ही श्वास घेताना पडद्याचा वापर करता आणि हवेला थेट लंग्समध्ये प्रवेश करू देता. नाकाने हळूवार श्वास घेत राहा. ही प्रक्रिया सतत करा. तुम्हाला 8 ते 12 श्वास मिनिट लागतात यासाठी फक्त, पण मात्र ही प्रभावी पद्धती आहे श्वासोश्वास घेणे. अचानक उद्भवलेल्या परिस्थितीत शरीराची नैसर्गिक प्रतिक्रिया एकतर भिडा नाहीतर पळा ही असते. जर खरोखरच बाह्य धोका नसेल तर, म्हणजे स्ट्रेस आला तेव्हा ॲड्रेनालिन जे हार्मोन आहे तो सिक्रेट होतो ॲड्रेनालिन आणि आपल्या शरीराभोवती ते खेळवलं जातं आणि आपल्या तत्कालिक वेदनेचा जन्म होतो. तेव्हा हृदयाची धडधड वाढणे, घाम येणे, आपल्या चेहऱ्यावरचा रंग उडणे ही लक्षणे घाबरवणारी असतात. मात्र प्रत्यक्षात ही लक्षणे आपल्याला काही इजा पोहोचू शकत नाही. लगेच आपल्याला काही हार्ट अटॅक येणारा नसतो किंवा आपण आजारी पडणारा नसतो. आपल्याला थोड्याशा वेळापुरतं जरी आपल्याला चिंता येते तेव्हा या गोष्टीमुळं, तेव्हा फक्त दीर्घश्वास घ्या, हलके व्हा आणि त्या विचारापासून आपण परावृत्त व्हा. दुसऱ्या कशाकडे तरी ते आपलं लक्ष केंद्रित करा. आपल्या स्ट्रेससाठी मेन रोल आराम करा. आराम, विश्राम, निद्रा हे फार याच्यात महत्त्वाचा रोल प्ले करते. कामाचा ठिकाणचा ताण कमी करण्यासाठी विकेंडला आपण कुठेतरी चेंज म्हणून जाऊ शकतो. एखादा खेळ खेळणे, आपण जर दिवसभर स्पर्धेत घालवला आहे तर या स्पर्धाहीन याच्यापासून स्पर्धाहीन काहीतरी असं मोकळं काहीतरी करा ज्याच्यात स्पर्धा नाही असं. मग पोहणे, चालणे, कसरती, आपला एखादा छंद, वाचन करणे, TV पाहणे, सोशल मीडियावर थोडासा टाईमपास करणे इत्यादीमुळे पण आपल्याला विरंगुळा प्राप्त होतो. किंवा मित्रांसोबत गप्पा मारणे, आणि 6 तास तरी आपल्याला पुरेशी झोप हवी. याच्यासाठी लवकर झोपणे, लवकर उठणे कधीही चांगले. आपण ब्राह्ममुहूर्ताच्या लेक्चरमध्ये पहाटे उठण्याची अमर्याद ताकद किंवा ब्राह्ममुहूर्ताला उठण्याचे फायदे असे 2 स्पेशल व्हिडिओ घेतलेले आहेत, ते तुम्ही अवश्य ऐकावे. आपल्याला जेव्हा आपण शांत झोपतो तेव्हा मात्र मग आपले विचार ॲटोमॅटिकली कमी होतात. त्यामुळे शांत निद्रा कशी घेता येईल याकडे आपण लक्ष द्यावे. याच्यासाठी आपल्याला आणखीन काय करता येईल हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. शेवटी काय तर लोकांच्या गरजा ह्या अन्न, वस्त्र, निवारा या 3 मूलभूत गरजा आहेत. लोकांना मौजमजा आणि अलिशान जीवनशैली आकर्षक करत आहे सध्या. आणि मग त्यामुळं आपण इतकी धावपळ करतोय किंवा विनाकारणचा स्ट्रेस हा ओढून घेतोय. आपल्या पूर्वजांनी पण उद्दिष्टे बाळगली होती आणि त्यांनी ती पूर्णही केली. मात्र पूर्वीच्या काळी इतके आपण ॲम्बिशियस नव्हतो किंवा त्यामुळे इतका ताण आपल्याला येत नव्हता. आपण आपली उद्दिष्टे पूर्ण करावीत नक्कीच, पण इतकंही त्याच्या आहारी न जाता एक मर्यादित लेवलपर्यंत प्रत्येक गोष्टीला मर्यादा ठेवूनच प्रत्येक गोष्ट करावी. शेवटी सक्सेसफुल म्हणजे फक्तच पैसा कमवणे किंवा नाव कमवणे हे नसून एक व्यवस्थित लागणारा पैसा आहे, तसंच शारीरिक आरोग्य चांगलं असणं हे पण तितकंच गरजेचे आहे. उत्कृष्ट नातेसंबंध आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लागणारा एक पैसा, नंबर 2 उत्कृष्ट नातेसंबंध आणि चांगली हेल्थ, आणि चौथा महत्त्वाचा पिलर तो म्हणजे आनंद, खुशी. ह्या सगळ्यांसोबतच्या नंतर आपल्याला आनंद मिळायला हवा, स्ट्रेस नाही. पण आपण एकाच गोष्टीवर सध्या कॉन्सन्ट्रेशन आहे, आर्थिक पैसा. बाकीच्या हेल्थ किंवा नातेसंबंध याच्याकडे पुरेसे लक्ष देत नाहीत आणि या सगळ्या गोष्टीमधून मग आपला आनंद किंवा खुशी आपल्याला मिळत नाही. म्हणून या चारही पिलरकडे लक्ष द्यायला हवं. अगदी योग्य पातळीमध्ये हे चारही पिलर असायला हवेत, कोणतंच कमी जास्त नको आहे आपल्याला. सगळ्याकडे लक्ष देऊन शेवटचा आनंद किंवा खुशी हा पिलर आपल्याला साधता आला पाहिजे, सुख, समाधान, आनंद. तेव्हा आपण सक्सेस आहोत किंवा सर्व मिळवलं. आपल्याला वर्तमान काळासोबत भविष्यासाठीची तजवीज करून ठेवावी लागत आहे. मग याची परिणिती ही तणावयुक्त जीवनपद्धतीत होत आहे.
आणि आजच्या काळामध्ये ताण हा अगदी परवलीचा शब्द झालेला आहे. जगण्यासाठीच तो परवलीचा शब्द बनला आहे. सर्वांच्या जीवनात आपले स्थान प्राप्त म्हणजे त्या तणावानेच महत्त्वाचं स्थान प्राप्त केलं आहे सध्या तरी. आणि कळ सोसल्याशिवाय फायदे होत नसतात असा एक मंत्र झाला आहे. आणि तणावविरहित जीवन असतं हेच आपण विसरून गेलो आहे. तेव्हा सर्वांनी सगळं व्यवस्थित याचा विचार करून कशा पद्धतीने आपल्याला तणावावर किंवा जीवन, खरे जीवन, खरा आनंद ह्या सगळ्या गोष्टीवर पण तेवढ्याच पद्धतीने विचार करावा. पुढील तणाव व्यवस्थापनाची तंत्र काय आहेत हे पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. धन्यवाद.